नमस्ते, मी Sunita Gadivadar. आज मी बनवत होती मटण. तर कोल्हापुरी अस्सल कोल्हापुरी झणझणीत एकदम तरीदार मटण बनवून रेडी झालेलं आहे आमचं मटण. मग मी व्हिडिओ केले कारण मी बऱ्याच वेळा टाकत असते, प्रॉपर बनवलेला असं व्यवस्थित व्हिडिओ दाखवलेला असते म्हणून. एक किलो मटण आणलं होतं आम्ही, मस्त असं बनवले. त्यानंतर भात बनवून घेतली आणि प्रतीक्षासाठी पालक डाळ केली आणि शिवश्रीला साधा पालक डाळ काढली. तिच्यासाठी आळणीसुद्धा काढून ठेवली. आळणी म्हणजे मटण तिला आवडतं आळणी भात खायला, त्यामुळे तिला खूप आवडतं मटण. तिच्यासाठी थोडंसं ब मटण काढली आणि भाजरीचं भाकरी, ज्वारीचं भाकरी पण बनवली. दूध गरम केली शिवश्रीसाठी. भांडे सगळं घासली. जेवण बनवून झाल्यावर किचन वटा क्लीन करून घेतली. त्यानंतर मी झाडू फरशी करून घेतली स्वच्छ. आज बेडशीट वगैरे चेंज केली, हॉलमधलं बेडशीट वगैरे लावून व्यवस्थित इकडे बघू शकता सगळं कपडे वगैरे व्यवस्थित सुकवून घेतलं आम्ही. कपडे झाल्यानंतर आज मी ब्लँकेट बेडशीट वगैरे पण धुतले. परवा पण बऱ्यापैकी ब्लँकेट धुवून घेतलं होतं आमचं. आज मी प्रतीक्षाचं ब्लॅ बेडशीट आणि ब्लँकेट वगैरे सगळं धुवून काढली, गॅलरी धुवून काढली. सर्व काही काम झालं माझं आत्ताचं. चला तर.